मुलांनो, आज आपण पाहूया आठवड्याचे वार इंग्लिश आणि मराठीमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. sunday. sunday means रविवार. monday. monday means सोमवार. tuesday. tuesday means मंगळवार. wednesday. wednesday means बुधवार. thursday. thursday means गुरुवार. friday. friday means शुक्रवार. saturday. saturday means शनिवार. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.